महाराष्ट्रातल्या चोर मंडळाला मान्यता देण्यासाठी घटनेची पायमल्ली करण्यात आलेली आहे असं म्हणत आता ठाकरे गटाच्या मुखपत्रातून महायुतीवर जोरदार हल्लाबोल करण्यात आलेला आहे. दिल्लीच्या मदतीनं महाराष्ट्रावर केलेला हा आघात असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. या निकालाविरोधात जनताच धडा शिकवेल असा विश्वास सुद्धा मुखपत्रातल्या या अग्रलेखातून व्यक्त करण्यात आलेला आहे. तर एक मोठी बातमी आपण पाहतोय की महाराष्ट्रातल्या चोर मंडळाला मान्यता देण्यासाठी घटनेची पायमल्ली करण्यात आलेली आहे असं आता ठाकरे गटाच्या मुखपत्रातून महायुतीवरती जोरदार हल्लाबोल करण्यात आलेला आहे. कालच शिवसेना आमदार अपात्रता संदर्भात विधानसभा अध्यक्ष यांनी निकाल दिलेला आहे आणि शिवसेना ही शिंदेंचीच असा निकाल कुठेतरी विधानसभा अध्यक्ष यांनी दिलेला आहे आणि त्यामुळेच आता ठाकरे गटाच्या मुखपत्र सामनामधून अग्रलेखातून आता महायुतीवरती हल्लाबोल करण्यात आलेला आहे. दिल्लीच्या मदतीनं महाराष्ट्रावरती केलेला हा आघात असल्याचं सुद्धा यात म्हटलेलं आहे. तर मुखपत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधानसभेचे अध्यक्ष rahulnarvekar यांनी दिलेला निकाल म्हणजे घटना आणि कायद्याचा मुर्दा पाडून दिल्लीच्या मदतीनं महाराष्ट्रावरती केलेला आघात आहे. विधानसभा अध्यक्षांनी सकाळीच सांगितलं होतं बेंचमार्क निर्णय देऊ, प्रत्यक्षात लोकशाहीचं तोंड जगात काळं करणारा निर्णय त्यांनी दिलेला आहे. आपल्या मागे दिल्लीची महाशक्ती आहे, चिंता नको असं शिंदे वारंवार फुटीर आमदारांना सांगत राहिले. पण rahulnarvekar घटनेच्या पदावर बसून असत्य सांगतात की या सगळ्यांशी भाजपचा संबंध नाही. महाराष्ट्रातील चोर मंडळास मान्यता देण्यासाठी घटनेची पायमल्ली केली, ज्यांनी हे केलं त्यांना महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. ठाकरे गटाच्या मुखपत्रामध्ये महायुतीवरती हल्लाबोल करण्यात आलेला आहे.